हसून नाही रे हसून आला, भल्या भल्यांचा वादा केला.
मंगेशकडे असन का तमाखू, पाहू त्याला मागू आपण. मंगेश, तमाखू दे ना यार.
नाहीये.
अरे दे ना.
अरे नाही ना.
पाहू बरं खिशात.
ए भाऊ, तुला घेता येत नाही का?
दे ना यार.
तुला घेता येत नाही का?
तलब आहे यार, दे.
काय राव.
दे ना तमाखू, दे ना यार.
नाही ना.
दे ना. मी तर हमेशा देत तुले.
थांब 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 ना. नाही, तंबाखू घ्यायची तर माझ्याकडे येतो.
माय का रे, एवढं मग तमाखू नाही म्हणतो. चुना दे ना.
काय राव.
चुना दे ना लावाले.
चुना कुठं लावतो? आपल्याला चुना लागेल.
दे ना चुना.
खिशातच आहे.
अरे बाबा ना इकडे धर.
तंबाखू मागतो.
बावळ्या द्यायचे का काही?
थोडीशी कसं राहिली आता.
कुठं येस? ओय, सॉरी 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 यार.
ए बावळ्या,
धर चुना.
ए बावळ्या, तंबाखू खातो. तंबाखू खायले का तो कधी ह्याच्या आधी?
मग
मग चुना हातात उडू आला सगळा. मग कुठं चालला?
कुठं नाही, शेताकडे चाललो होतो.
हो का?
हा यार, तलब बेकारी.
हो का रे? शेताकडे काय चालला होता?
हा काही नाही, ते टप्पा बदलला होता.
शेताकडं. नमस्कार मित्रांनो, मी magesh wakode. आमचा आजचा हा शॉर्ट व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश असा आहे की तुम्हाला जर कोणत्याही प्रकारचं व्यसन असेल तर ते व्यसन कमी करा. आणि मित्रांनो, आपल्याला कसं असतं की एखादं अर्जंट काम जर असलं तर ते व्यसन केल्याशिवाय आपल्याला ते अर्जंट काम सुचत नसतं आणि त्या व्यसनामुळं आपलं शरीर सुद्धा खराब होतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंय की आकाश माझ्याकडे अर्जंट काम सोडूनही तो माझ्याकडे आला होता आणि मला बळजबरी करत होता की दे दे मला तंबाखू दे. तर मित्रांनो, असं हे व्यसन असतं. तर मित्रांनो, कमी करा आणि धन्यवाद मित्रांनो. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.